नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे आजचे कांद्याचे भाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला काय भाव मिळतो यांची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. पहिली बाजार समिती आहे कामठी लोकल कांदा 3 क्विंटलची आवक असून किमान दर 1560, कमाल दर 2000 आणि सर्वसाधारण दर 1800 रुपये. त्यानंतर मित्रांनो, वाई लोकल कांदा 100 क्विंटलची आवक असून किमान दर 1000, कमाल दर 2000 आणि सर्वसाधारण दर 1600 रुपये. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी लोकल कांदा 6 क्विंटलची आवक असून किमान दर 1200, कमाल दर 1600 आणि सर्वसाधारण दर 1400 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुणे लोकल कांदा 5134 क्विंटलची आवक असून किमान दर 400, कमाल दर 1500 आणि सर्वसाधारण दर 950 रुपये. त्यानंतर मित्रांनो, सांगली फळे भाजीपाला लोकल कांदा 1464 क्विंटलची आवक असून किमान दर 500, कमाल दर 1700 आणि सर्वसाधारण दर 1100 रुपये. त्यानंतर मित्रांनो, अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा 309 क्विंटलची आवक असून किमान दर 600, कमाल दर 2400 आणि सर्वसाधारण दर 1500 रुपये. त्यानंतर मित्रांनो, हिंगणा लाल कांदा 22 क्विंटलची आवक असून किमान दर 1100, कमाल दर 2000 आणि सर्वसाधारण दर 1650 रुपये. त्यानंतर मित्रांनो, नागपूर लाल कांदा 1520 क्विंटलची आवक असून किमान दर 1000, कमाल दर 1400 आणि सर्वसाधारण दर 1325 रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर लाल कांदा 5824 क्विंटलची आवक असून किमान दर 100, कमाल दर 2350 आणि सर्वसाधारण दर 1100 रुपये. त्यानंतर मित्रांनो, कराड हलवा जातीचा कांदा 150 क्विंटलची आवक असून किमान दर 500, कमाल दर 1400 आणि सर्वसाधारण दर 1400 रुपये. त्यानंतर मित्रांनो, सातारा 200 क्विंटलची आवक असून किमान दर 1000, कमाल दर 2000 आणि सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट 7728 क्विंटलची आवक असून किमान दर 800, कमाल दर 1400 आणि सर्वसाधारण दर 1100 रुपये. त्यानंतर मित्रांनो, चंद्रपूर गंजवाड 354 क्विंटलची आवक असून किमान दर 1500, कमाल दर 2000 आणि सर्वसाधारण दर 1800 रुपये. त्यानंतर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर 2294 क्विंटलची आवक असून किमान दर 250, कमाल दर 1200 आणि सर्वसाधारण दर 725 रुपये. त्यानंतर मित्रांनो, अकोला 190 क्विंटलची आवक असून किमान दर 500, कमाल दर 1400 आणि सर्वसाधारण दर 1100 रुपये. त्यानंतर मित्रांनो, कोल्हापूर 1919 क्विंटलची आवक असून किमान दर 400, कमाल दर 1700 आणि सर्वसाधारण दर 900 रुपये. तर मित्रांनो, हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.